नमस्कार, मी श्रीधर पेडणेकर, सामाजिक कार्यकर्ता, सिंधुदुर्ग. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर मी काही भाष्य केली होती. तेथील अपक्ष उमेदवार आणि बंडखोर उमेदवार विशाल परब यांनी त्यांच्या क्रूरकर्माचा जो काही मी पाढा वाचला होता मागच्या पत्रकार परिषदेमध्ये, तर आता पण मी ही प्रेस घेऊन काही गोष्टी सांगू इच्छितो आपल्याला. त्यामध्ये विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेने विशाल परब यांना पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याचे अध्यक्ष मंगेश तळवणेकर या व्यक्तीने विशाल परब यांना पाठिंबा दिलेला आहे. मात्र मंगेश तळवणेकर यांनी पूर्ण त्यांच्या संघटनेच्या मेंबरशी ते बोललेले आहेत का? त्या घटनेमध्ये जी त्यांच्या संघटनेची घटना आहे, जी धर्मादायकडे रजिस्टर केली जाते, प्रथम ज्यांची संघटना जी आहे ती रजिस्टर आहे का? रजिस्टर असेल तर त्यामध्ये असणाऱ्या घटनेमध्ये तशा प्रकारची तरतूद आहे का? कारण प्रत्येक संघटना त्याची काही मूलभूत त्यांच्या घटनेमधील काही पॉईंट्स असतात, ज्याच्यामध्ये ते सामाजिक कार्यासाठी काम करतील, शेतकऱ्यांसाठी काम करतील, एखादी क्रीडा संघटने क्रीडासाठी काम करतील. मग अशा प्रकारे राजकीय संघटनेसाठी किंवा राजकीय व्यक्तींसाठी काम करेल ही संघटना, अशा प्रकारचा त्या ठिकाणी मुद्दा आहे का? मग मंगेश तळवणेकर ह्या अध्यक्षांना पूर्ण संघटनेच्या इतर मेंबर्सने तशा प्रकारची परमिशन दिलेली आहे का? मग त्यांची तशी मिटिंग झालेली आहे का? त्यांच्या घटनेमध्ये तशी तरतूद आहे का की ज्या तरतुदीप्रमाणे ते विशाल परब या राजकीय उमेदवाराला, ज्या उभ्या राहिलेल्या राजकीय उमेदवाराला तशा प्रकारचा पाठिंबा दर्शवत आहेत? मग का धर्मादाय आयुक्तांनी यांच्यावर कारवाई करू नये? तर अशा प्रकारे मी विनंती करतोय, अनेक शेतकऱ्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की मंगेश तळवणेकर यांनी भलेही भलेही त्यांचा पाठिंबा विशाल परब यांना दर्शवलेला असेल तरी कुठच्याही शेतकऱ्याने त्या संघटनेच्या माध्यमातून किंवा संघटने आव्हान केलंय म्हणून विशाल परब यांना मतदान करू नये. कारण जर संघटनेच्या माध्यमातून अशा प्रकारचं आव्हान केल्यानंतर जर विशाल परब यांना मतदान होत असेल तर भविष्यात तुमच्या मागे अनेक प्रश्न आणि प्रश्नचिन्ह उभी राहतील. त्यानंतर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागेल. कारण विशाल परब यांनीच आरोंदा असेल, भटपाणी असेल, नानोस असेल, तळेकरवाडी असेल, रेडी असेल, गावतळे असेल, ह्या अनेक गावांमध्ये चुकीच्या पद्धतीने गैरव्यवहार करून लोकांच्या जमिनी घेतलेल्या आहेत आणि ह्याच जमिनी घेतल्यामुळे लोकांना अद्यापही त्रस्त व्हावं लागलेलं आहे. मागच्या मागच्या झालेल्या प्रेसमुळेच लोकांना काही प्रमाणात न्याय देखील मिळालेला आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून लोकांना एक आवाहन करत आहे की कुठच्याही शेतकऱ्याने विशाल परब यांना मतदान करू नये, जेणेकरून तुम्हाला नंतर काही गोष्टींना सामोरं जावं लागेल. त्यामुळे तुम्ही वेळीच ह्या गोष्टी समजून घ्या आणि कुठच्याही शेतकरी संघटनेने सांगितलं म्हणून त्या शेतकरी संघटनेच्या मागे उभे राहू नका.